भारतीय राज्यघटनेत प्रत्येक नागरिकाला नागरी स्वातंत्र्याची स्पष्ट हमी देण्यात आली आहे. याच मूलभूत हक्कांचा विचार करत सर्वोच्च न्यायालयाने नुकताच एक ऐतिहासिक निर्णय दिला आहे. बुधवार तीस एप्रिल रोजी न्यायालयाने जाहीर केले की डिजिटल माध्यमांपर्यंत पोहोच, राईट टू डिजिटल ॲक्सेस हा देखील आता भारतीय नागरिकांचा मूलभूत अधिकार मानला जाईल. याचा अर्थ असा की देशातील प्रत्येक व्यक्तीस इंटरनेट व डिजिटल सेवा वापरण्याचा संधीसह हक्क आहे आणि कोणत्याही प्रकारे हा हक्क हिरावून घेणे संविधानाच्या विरोधात ठरेल. न्यायालयाने स्पष्टपणे नमूद केले की आजच्या डिजिटल युगात प्रशासन, शिक्षण, आरोग्य, आर्थिक व्यवहार अशा सर्व क्षेत्रांत डिजिटल माध्यमांचा प्रभाव वाढला आहे. त्यामुळे संविधानाच्या अनुच्छेद एकवीस जीवन व स्वातंत्र्याचा अधिकार अंतर्गत डिजिटल प्रवेशाचा हक्क समाविष्ट करणे अत्यावश्यक आहे. न्यायालयाने यावेळी केंद्र सरकार आणि संबंधित अधिकाऱ्यांवर ठोस जबाबदारी टाकली. ग्रामीण भागातील नागरिक, ज्येष्ठ नागरिक, आर्थिकदृष्ट्या दुर्बल वर्ग, भाषिक अल्पसंख्याक व दिव्यांग व्यक्ती यांच्यासाठी डिजिटल दरी भरून काढणे आवश्यक असल्याचे ठाम सांगितले. विशेषतः दिव्यांग व दृष्टीहीन नागरिकांसाठी केवायसी प्रक्रिया अधिक सुलभ व समावेशक करण्याचे निर्देशही देण्यात आले. सध्या दृष्टीहीन व्यक्तींसाठी केवायसी प्रक्रियेत कोणतीही पर्यायी सुविधा उपलब्ध नाही. म्हणूनच ब्रेल व आवाजावर आधारित सेवा विकसित करण्याची गरज अधोरेखित करत सर्वोच्च न्यायालयाने सरकारला तातडीने उपाययोजना करण्याचे आदेश दिले. या निर्णयाचे मूळ प्रकरण दोन ॲसिड हल्ला पीडितांनी दाखल केले होते. ॲसिड हल्ल्यामुळे त्यांचे चेहरे पूर्णतः विकृत झाले असून त्यांना शंभर टक्के अंधत्व आले आहे. या परिस्थितीत त्यांना डिजिटल केवायसी प्रक्रियेत लाईव्ह फोटोग्राफ देणे शक्य नसल्याने बँक खाती उघडणे किंवा सिम कार्ड घेणे अशक्य झाले होते. याचिका दाखल करताना त्यांनी ही अडचण न्यायालयाकडे मांडली. खंडपीठाचे निरीक्षण स्पष्ट होते. खरी समावेशकता म्हणजे अशी तंत्रज्ञानातील प्रगती जी सर्वांचे हित साधते आणि कोणालाही मागे टाकत नाही. त्यामुळे डिजिटल परिवर्तन हे सर्वसमावेशक व न्याय्य असले पाहिजे, असे ठाम मत न्यायालयाने व्यक्त केले. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.